पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले माध्यमिक विद्यालयात शिक्षण महर्षी माधवराव बोरडे यांच्या स्मृतिदिनानिमित्त आंतरशालेय प्रश्नमंजुषा स्पर्धा घेण्यात आली.
बारा बरोबर बारा.
मुख्याध्यापक, संत कबीर प्राथमिक शाळा भीमनगर भावसाईपुरा, मोरे सुखदेव नामदेव. च्या सावित्रीबाई क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले व संत कबीर प्राथमिक शाळा यांच्या संयुक्त विद्यमाने आमच्या संस्थेचे कालकथित अध्यक्ष शिक्षण महर्षी माधवरावजी बोर्डे साहेब यांच्या चौथ्या स्मृती दिनानिमित्त आज आमच्या या शाळेमध्ये या ठिकाणी आमच्या संस्थेअंतर्गत चालणाऱ्या संत कबीर विद्यालय व माध्यमिक विद्यालय, उच्च माध्यमिक विद्यालय रेलगाव, तसेच न्यू इंग्लिश स्कूल भोकरगाव, तसेच संत कबीर विद्यालय नक्षत्रवाडी, संत कबीर प्राथमिक शाळा नक्षत्रवाडी या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांच्या सहभाग घेऊन आज साहेबांच्या चौथ्या स्मृती दिनानिमित्त आज आमच्या शाळेमध्ये या ठिकाणी प्रश्नमंजुषा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. विद्यार्थ्यांच्या विद्यार्थ्यांना या स्पर्धेच्या युगामध्ये वेगवेगळ्या स्पर्धेला सामोरं जाता यावं, वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा त्यांनी अटेंड कराव्या आणि त्याच्यामध्ये त्यांना यश संपादन करता यावं, यासाठी या साहेबांच्या स्मृती दिनानिमित्त आज हा प्रश्नमंजुषेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या स्पर्धेमध्ये आमच्या अ गट आणि ब गट या दोन गटामध्ये या स्पर्धा आयोजित केलेल्या आहे. प्रथम अ गट हा इयत्ता पाचवी ते आठवी या गटावर या वर्ग पातळीवर आधारित आहे आणि दुसरा गट जो आहे पाच नववी ते बारावी या वर्ग पातळीवर आहे. या दोन्ही गटावर आधारित जो गट प्रथम विजेता येईल त्या गटाला या ठिकाणी एक स्मृतिचिन्ह म्हणजे ढाल, स्मृती ढाल देण्यात येणार आहे आणि त्याचबरोबर रोख रुपये दोन हजाराचं बक्षीस प्रथम विजेत्या गटासाठी देण्यात येणार आहे. तसेच द्वितीय गटासाठी सिल्वर मेडल आणि त्याच्याचबरोबर एक हजार रुपयाचं बक्षीस या शाळेच्या वतीनं आम्ही या ठिकाणी देणार आहोत. त्याचबरोबर दोन्ही गटामध्ये दोन हजार रुपयाचं बक्षीस, ढाल आणि एक हजाराचं बक्षीस द्वितीय क्रमांकासाठी, अशा पद्धतीचं आमचं या ठिकाणी बक्षिसाचं स्वरूप आहे. आणि विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास कशा पद्धतीने व्हावा हा या प्रश्नमंजुषेच्या पाठीमागचा एक उद्देश आहे आणि तो उद्देश सफल होण्यासाठी आजचं एक स्मृती दिनाचा उद्देश साधून आम्ही हा उपक्रम संत कबीर प्राथमिक शाळा आणि सावित्रीबाई फुले विद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी आयोज आयोजित केलेला आहे. या स्पर्धेला या ठिकाणी संस्थेचे जे अध्यक्ष आहे आयुष्यमती विठाबाई बोर्डे, तसेच उपाध्यक्ष कमलेश भाऊ बोर्डे, संस्थेचे सचिव माननीय धनंजय बोर्डे सर, या सर्वांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही हा उपक्रम या ठिकाणी आज या ठिकाणी उपक्रम घेऊ इच्छा म्हणजे घेऊ लागलो आणि त्यांच्या मार्गदर्शनानुसार हा सर्व उपक्रम या ठिकाणी पार पडत आहे. या उपक्रमासाठी आमच्या शाळेचे सर्व मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, सर्व विद्यार्थी या ठिकाणी सहभागी झालेत आणि या सर्व विद्यार्थ्यांच्या सहभागातून एक आनंददायी उपक्रम आणि विद्यार्थ्यांच्या विविध कलागुणांना वाव मिळण्यासाठी एक व्यासपीठ त्या शाळेने निर्माण करून दिलेलं आहे आणि ही व्यासपीठमध्ये विद्यार्थ्यांनी आपले कलागुण या ठिकाणी दर्शवलेले आहे आणि ह्या कलागुणाद्वारे आपले विद्यार्थी जे गुण प्रदर्शित करतात आणि त्या गुणाचं कौतुक सगळ्यांनी करावं, ते कौतुक करण्यासाठी आम्ही सर्व शिक्षकांनी, मुख्याध्यापकांनी या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे आणि तो प्रयत्न यशस्वी करण्यासाठी आज सर्व शिक्षक या ठिकाणी या उपक्रम यशस्वी करण्यासाठी झटत आहे. आज या ठिकाणी अशा पद्धतीने मी हा उपक्रम यशस्वी सगळ्यांच्या पाठबळावर होत आहे. कुणी एकट्याचं काम नसल्यामुळे हे सगळ्यांच्या सहकार्यामुळे झाल्यामुळे आज आपण हा उपक्रम या ठिकाणी घेत.
गव्हाणे विजयकुमार ठकुबा, संत कबीर विद्यालय नक्षत्रवाडी. आज आमच्या संस्थेअंतर्गत सावित्रीमाई क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले विद्यालय व संत कबीर प्राथमिक शाळा भीमनगर भावसिंगपुरा यांच्या संयुक्त विद्यमानं साहेबांच्या चौथ्या स्मृतिदिनानिमित्त या ठिकाणी आंतरशालेय प्रश्नमंजुषा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सर्वप्रथम मी साहेबांना आमच्या सर्वांच्या वतीनं त्रिवार अभिवादन करतो. या ठिकाणी सकाळच्या सत्रामध्ये या कार्यक्रमाचं उद्घाटन होत असताना शिक्षण जे शिक्षण विस्तार अधिकारी सोळुंके मॅडम उर्फ गायकवाड मॅडम याही या ठिकाणी उपस्थित होत्या. त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी संस्था अंतर्गत सर्व शाखांचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक व प्रत्येक गटातून दोन दोन विद्यार्थी या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले होते. खरोखरच हा जो उपक्रम आहे खूप सुंदर पद्धतीने या ठिकाणी या शाळेमध्ये राबवला गेला आणि या कार्यक्रमाचं बक्षीस वितरण आमच्या संस्थेच्या अध्यक्षा आयुष्यमती विठाबाई बोर्डे मॅडम यांच्या हस्ते कार्यक्रम संपल्याच्या नंतर संपन्न होणार आहे.
या एक एक.